प्रिय वाचक, उत्तम भाषांतर किंवा अनुवाद हे येरागबाळाचे काम नव्हे हे खरेच आहे. पण रूपांतर हा त्याहीपेक्षा अवघड उद्योग. मूळ कलाकृतीतील वातावरण, व्यक्तींचे स्वभावविशेष, घटना, निवेदनशैली आणि या सर्वांना सुसूत्र बांधणारे लेखकाचे व्यक्तिमत्व या सगळ्या भानगडी रूपांतरात टिकणे महाकठीण. एक धरावे तर दुसरे निसटते, दुसरे पकडावे तो तिसरे गडब होते. फार चमत्कारिक अनुभव. इतकेही करून कुठेतरी काही राहतेच. गच्च बसवलेल्या टोपीच्या आतून हॅटचे टोक लोंबताना कुणाकुणाला दिसते? एखाद्याच्या पायात सफाईने चपला अडकवल्या तरी हे खरे बुटमोज्याचे पाय हे सुप्रसिद्ध चाणाक्ष वाचक पटकन ओळखतो. मग सगळी गंमत निघून जाते. जेरोम के जेरोम यांच्या Three Men in a Boat या गाजलेल्या पुस्तकाचे हे रूपांतर. हे करताना माझ्या मनात हा सगळा धसका होताच. संक्षिप्त आणि स्वैर या रूपांतरकाराच्या दोन ढाली दिमतीस असल्यामुळेच हे धाडस माझ्या हातून झाले. पुस्तकातल्या मंडळींचे पोशाख निघता निघेनात. मी ओढून काढले आणि त्यांना मुंबईकर करून टाकले. टेम्स नदीला लोणावळ्याहून निघणारी पद्मावती बनवून तिचे शुद्धीकरण केले आणि तिला नाक मुठीत धरायला लावून पुण्याच्या संगमापर्यंत वाहायला लावले. आता त्यासाठी मावळ तालुक्यातील भूगोलात मला किंचित उलथापालथ करावी लागली ही गोष्ट खरी, पण ती मी नदीकाठापुरतीच केली आहे. बाकीच्या गावांच्या वाटेला गेलो नाही. हे जाणून मावळ तालुक्यातील भूगोलाचे मास्तर मला क्षमा करतील अशी उमेद आहे. जेरोम के जेरोम साहेबांना न विचारताच मी या त्यांचा पुष्कळसा मजकूर गाळला. काही ठिकाणी तर त्यांना बाजूला सारून माझ्या स्वतंत्र बुद्धीचा आविष्कारही करून टाकला. हे सगळे सोनियाचे ताटी नरोटी ठेवल्यासारखे झाले. पण मीही एक गरीब बिचारा विनोदी लेखक आहे हे जाणून जेरोम के जेरोम यांचा स्वर्गस्थ आत्मा मला क्षमा करील अशी आशा आहे. प्रिय वाचक, आता आणखी एकच लहानशी विनंती, पुढचा मजकूर कृपा करून शेवटपर्यंत वाचावा. द मा मिरासदार. एक ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न.